सोलापूर शहरातील मुताऱ्या तसंच बस स्टॉप गायब होत असल्यानं उबाठा शिवसेना आणि मनसे यांनी संयुक्तपणे महापालिकेविरुद्ध श्रद्धांजली आंदोलन केलं.
सोलापूर शहरातील मुताऱ्या आणि बसस्टॉप रातोरात गायब होण्याचं प्रमाण वाढलं आहे. अशातच वर्दळीचा भाग असलेल्या पार्क परिसरातील सुस्थितीतील बसस्टॉप व्यापाऱ्याच्या सोयीसाठी महापालिकेनं काढून टाकला. त्यामुळं सोमवारी या बसस्टॉपला श्रद्धांजली वाहण्यात आली. हा बसस्टॉप अनेक वाटसरू आणि विद्यार्थ्यांना ऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी वापरला जात असताना तो रातोरात गायब केल्यानं नागरिकांची गैरसोय होणार असून महापालिकेनं बसस्टॉपचा वापर करणाऱ्या नागरिकांना बसण्याची सुविधा संबंधित शोरूममध्ये करावी अशी मागणी शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी केली.
भ्रष्टाचारी महापालिकेचा धिक्कार असो. भ्रष्टाचारी महापालिकेचा धिक्कार असो. भ्रष्टाचारी महापालिका आयुक्ताचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महापालिकेचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महापालिकेचा धिक्कार.
आम्ही सध्या सोलापुराचं पार्क स्टेडियम, ज्याला इंदिरा गांधी क्रीडा संकुल असं म्हणलं जातं, त्याच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी महापालिका शंभर पावलावर आहे. अशा ठिकाणी एक बस स्टॉप होता. सोलापुरात जरी नाममात्र बस सेवा असली तरी देखील हा बस स्टॉप वाटसरूंसाठी उपयोगाचा होता. ज्याला आपण निवारा म्हणतो, तो निवाराच पब्लिकचा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या व्यापाऱ्याशी संगनमत करून काढून टाकलेला आहे. त्यामुळं वाटसरूंनी या ठिकाणी उभं राहायचं कुठं, आसरा कुठं घ्यायचा, असा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. शेठ देश विकत आहे, परंतु त्याचं अनुकरण करून महापालिकेचे अधिकारी बस स्टॉप विकत आहेत. त्यांनी मोठे करताय, यांनी छोटे करायला लागले, एवढाच फरक आहे. परंतु आम्ही आज या ठिकाणी या बस स्टॉपला श्रद्धांजली वाहिलेली आहे की एक होता बस स्टॉप आणि जो वाटसरूंची सेवा देत होता त्याला यांनी काढून टाकलेला आहे, नामशेष केलेला आहे. त्यामुळे शिवसेना आज या ठिकाणी मनसे सहित आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली.
या प्रसंगी मनसेचे जिल्हा प्रमुख विनायक महेंद्रकर, शिवसेना उबाठाचे जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, शहर उत्तर विधानसभेचे प्रमुख सुरेश जगताप, मनसे विद्यार्थी सेनेचे अभिषेक रामपुरे, मनसे शहर प्रमुख जैनुद्दीन शेख, लहू गायकवाड, दिनेश चव्हाण, दत्ता खलाटे, चंद्रकांत मानवी, आबा सावंत, ऋषी दोरकर, संदीप बेळमकर, बाबा भोसले, सूरज दीक्षित, अनुप रायकर, राजू बिचकुंदे, मोहन उळेकर, आसिफ मुल्ला, सिद्धू बिचकुंदे, अमोल मासाळ, शिक्षक सेना राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, अनिकेत उपासे, समर्थ माळगे, अभिषेक इरकल, परिमल पुदाले यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.